Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील लोकप्रिय दैनिक युवक आधारचे उरण विभागीय कार्यालयाचे धूमधडाक्यात उद्घाटन. अत्यंत कमी कालावधीत अवघ्या महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले वर्तमानपत्र दैनिक युवक आधारचे विभागीय कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता श्री रामनवमी दिनाचे औचित्य साधून उरणमधील जुने पोस्ट ऑफिस बुरुडाळी येथे कार्यालय करण्यात आले. यावेळी दैनिक युवक आधारच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती माननीय सदानंद गायकवाड यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाप्रसंगी दैनिक युवक आधारचे मुख्य संपादक साहेब संतोष आमले, उपसंपादक विलास गायकवाड, तर कार्यकारी संपादक सुरेश भोईर, कोकण विभाग प्रमुख विजय दुंद्रेकर, ठाणे विभाग प्रमुख कमलेश शिगवण, महाराष्ट्र राज्य महिला प्रतिनिधी आशा घालमे, मुख्य प्रतिनिधी प्रदीप पाटील, कार्यालय तथा शहर प्रतिनिधी सायली साळुंके, उरण प्रतिनिधी तृप्ती भोईर, उरण प्रतिनिधी आरती सुरवसे, सुवर्णा कारंडे, पूजा शेटे, निशा माने आदी युवक आधारची पत्रकारची टीम, तसेच आदर्श भारत माताचे संपादक अण्णासाहेब अहिरे, लाईव्ह आदर्श संपादक अक्षय कांबळे, लायन्स सागर चौकर, मोनिका चौकर तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
युवक आधार या कार्यालयाच्या म्हणजे महाराष्ट्र
प्रथम नमस्कार. प्रथम इथं आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं मी प्रथम स्वागत करतो. आज दैनिक युवक आधारचं प्रथम विभागीय कार्यालय, पहिलं कार्यालय उरणमध्ये आज उद्घाटन स्वरूपामध्ये ते सुरू झालेलं आहे. आणि खरं तर म्हणजे दैनिक युवक आधार हे सुरू करताना सगळ्यांना माहीत आहे, बऱ्याचशा अडचणी तयार होत असतात, परंतु हे काम करताना बरेचसे चांगले लोक माझ्याशी जोडत गेले. उरण विभागातून प्रदीप पाटील साहेब यांच्या माध्यमातून एक मला खंबीर साथ आणि आशीर्वाद ह्या दैनिक युवक आधाराला मिळालेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला इतर ठिकाणी बरंचसं काम करण्यासाठी संधी मिळत गेलेली आहे. आणि खरोखर उरण विभागाची जी टीम आहे ही मजबूत करत त्यांनी एक युवक आधाराचं एक वेगळं स्थान आज उरणमध्ये तयार केलेलं आहे. खरंच अभिमान वाटतो आणि त्यांचाही मी अशीच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो ही अपेक्षाही या निमित्ताने करतो. आज दैनिक युवक आधार हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेलं आहे. आपल्याला जालन्यामध्ये पण आपली एक टीम, मजबूत टीम आहे. कल्याण विभागामध्ये सुद्धा शिगवणकर साहेबांच्या माध्यमातून तिथं चांगली टीम तयार झालेली आहे. सोलापूर असेल, सातारा असेल, अशा विविध जिल्ह्यामध्ये आपला युवक आधार पोहोचलेला आहे. आणि युवक आधाराचं हे आजचं कार्यालयाचं उद्घाटन हे महाराष्ट्रभर गेल्यामुळे पहिलं उद्घाटन आणि पहिलं कार्यालय हे उरणमध्ये झाल्यामुळं इतर ठिकाणाच्या पत्रकारांना आणि जिल्हा प्रमुखांना हे नक्कीच प्रेरणा देणारं आहे. आणि या निमित्ताने त्यांच्या विभागामध्ये बऱ्याच जणांकडनं मला फोन पण आले की आमच्याही विभागामध्ये आपलं जिल्हा कार्यालय आपल्याला निर्माण करायचं आहे. तर खरोखर मी सायली पत्रकार आहेत, सायली आहेत, आरती आहेत, परत त्यानंतर तृप्ती मॅडम ज्येष्ठ पत्रकार आहेत, प्रदीप पाटील आहेत, MD Bhoir आहेत. असे चांगले पत्रकारची टीम ह्या युवक आधाराला मिळाली आहे आणि नक्कीच दैनिक युवक आधार ही उरणमध्ये आणखी चांगलं छाप पाडेल ही मला अपेक्षा आहे आणि खात्री आहे. या निमित्ताने मी एवढंच बोलेल. धन्यवाद.
आज दैनिक युवक आधारचं एक ब्रँच उरण या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालं. विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. Well done is half done या अनुषंगाने कुठल्याही कार्याची सुरुवात अतिशय शांतपणे, सुसज्ज नियोजनात संतोष आमलेसर करत असतात. दैनिक युवक आधारचं त्यांचं हे दैनिक अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेलं आहे. विविध क्षेत्रातील, विविध कार्यातील बातम्या ते प्रकाशित करून जनतेला न्याय देण्याचं काम करीत असतात. सायली साळुंकेताईंनी उरणची जबाबदारी सोपवलेली आहे. त्यांनी ती जबाबदारी त्यांच्या अंगी असलेली पात्रता आणि हसमुखता या अनुषंगाने निर्भीडता त्यांनी जर बाळगली तर नक्कीच त्यांचं हे दैनिक क्षेत्रातलं कामकाज नक्कीच त्यांचा नावलौकिक पुढे होणार आहे. आणि या दैनिक युवक आधारची ही कक्षा भविष्यात ही उंचत उंच भरारी घेत राहील आणि अशा प्रकारे या दैनिक युवक आधारला मी शुभेच्छा देतो. आणि सायलीताई साळुंकेच्या माध्यमातून उरण परिसरातील विविध बातम्या या दैनिक युवक आधारमधून आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित होत राहतील. अनेक प्रतिनिधी त्यांच्यासोबत जोडले जातील आणि आपला उरण परिसर हा न्याय भूमिकेत सदैव दैनिक युवक आधारच्या माध्यमातून दिसेल. आणि अशा प्रकारचं संतोष आमले सरांचं जे कौतुकास्पद कामगिरी भविष्यातही उल्लेखनीय राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज रामनवमीच्या दिवशी या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा चांगल्या दिवशी संपन्न झाला. सर्वांच्या वतीनं सायलीताई साळुंके आणि युवक आधारला मी पुनश्च शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तत्पर चॅनल नेहमीच असतो. माझे संपादक, आमचे गुरु संतोषजी आमरे साहेब यांचं जे जेवढं नेटवर्क आहे, नेटवर्कच्या हिशोबाने आम्ही जेवढं कमी वयात लोकांपर्यंत आमचं दैनिक पोहोचवण्याचं कार्य करतो आणि आमचं दैनिक हा वृत्तपत्र असल्यामुळे रोजच्या रोज आम्ही बातम्या टाकतो, त्याच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचतातच आणि याचा लोकांकडनं मिळणारा पाठिंबा हा मिळवतच असतो.
दैनिक चालवणं हे आजच्या काळामध्ये सोपी गोष्ट नाही, पण तरुण विविध क्षेत्रात कार्यरत असलेलं व्यक्तिमत्व संतोष आमले सर आजही सक्षमपणे हे दैनिक उत्कृष्टपणे त्या लोकांना भावेल असं दैनिक निघतं. त्यांच्या ह्या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगा?
संतोष आमले साहेबांचं सांगावं तर जेवढं बोलू तेवढं कमी आहे. पनवेल तालुक्यामध्ये त्यांचं असं छाप तयार केलेलं आहे त्यांनी का त्यांच्या नावाने कुठेही गेलो आम्ही, भले कुठल्याही क्षेत्रात गेलो तरी संतोष आमलेचं नाव सांगितलं तर आम्हाला त्या तिथे न्याय मिळतोयच. तर असं काय कुठे आम्हाला तर वाटत नाही का आमच्या दैनिकला कुठे कोणी नाव लौकिक करण्यास कुठल्याही आम्हाला अडचण आली नाही. तर एवढंच संतोष आमले बद्दल मी एवढं सांगतो का त्यांनी जी घेतलेली भरारी ती अजून उंच घ्यावं, एवढंच मी बोलू शकतो.
आणि आज आपण या इथे जमलो आहोत युवक आधारच्या उरण इथल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी. आणि हे उद्घाटन सायलीचा जो तिचा व्यवसाय आहे त्या व्यवसायाला जोडून आपण तिला अजून एक जबाबदारी तिच्यावर टाकत आहोत आणि ती जबाबदारी ती व्यवस्थितरित्या तिने पेलावी, आमची तर साथ तिला असेलच. आणि आज उद्घाटन झालं आहे, त्या प्रसंगी तिला या पुढच्या व्यवसायात पण आणि आमच्या या वर्तमानपत्राच्या भरभराटीसाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
बंधूंनो, आज आपल्या इथे आधार युवक आधार संघर्ष या कार्यालयाचं उद्घाटन झालंय हे मी आज जाहीर करतो. आमच्या सायली सोनकर हिने साळुंके हिने खरंच आज आपल्या एक उच्च भरारी, म्हणजे आपण बोलतो ना आकाशी घे झेप घेणे पाखरा, अशी ही तिने आकाशी झेप घेतलेली आहे. तिच्या पंखांना बळ येवो ही मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि तिच्या उद्योगात, तिच्या बिझनेसमध्ये चांगलीच चांगली प्रगती हो. आपण सर्व पत्रकार बंधूंनो, आमले सर आहे तिथे, यांनी तिला मार्गदर्शन करावं. आमचे पाटील बंधू आहेत पत्रकार आणि हे सर्व असे आमचे सर्व स्नेही आज आपण इथे आहात. या कार्यालयाचं उद्घाटन झाले असं मी पुन्हा एकदा जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.